नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजचा विषय व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ते म्हणजे आपल्या अद्रक उत्पादन शेतकऱ्याबद्दलचा. तर मंडळी, तुम्हाला तर माहीत आहे, गेल्या वर्षी अद्रक उत्पादन शेतकरी म्हणजे खूप फायद्यामध्ये होता. 2024ला म्हटलं तर शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांची अद्रक होती त्यांना 10,000 ते 15,000 पर्यंत भाव भेटला होता. त्यामुळे बरेचसे शेतकरी यशस्वी झाले होते व त्यांचे चांगल्या प्रकारे पैसेसुद्धा झाले होते. त्याच कारणाने 2024ला म्हणजे पैसे झाल्याबद्दल आता सोशल मीडियाला असो किंवा कुठे असो त्याबद्दल सगळीकडे दाखवले जात होते. पण मंडळी, आता ह्या वर्षीचा 2025 म्हटलं तर ह्या वर्षीसुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी अद्रक पिकाची लागवड केली होती. त्यामुळे गेल्या वर्षी खूप भाव असल्यामुळे ह्या वर्षी आणखी भरपूर शेतकऱ्यांनी 10,000 रुपये ते 12,000 रुपये क्विंटल दराने ते अद्रकीचे पीक लागवड करण्यासाठी घेतली. म्हणजेच ह्या 2025च्या ह्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यांनी एक एकरसाठी 2-2 ते 2.5-2.5 लाख रुपये खर्च केले. पण मंडळी, या वर्षी शेतकऱ्याच्या अद्रक पिकाला भाव मिळाला नाही. ते पण 1000 ते 1200 रुपयाच्या वरती अद्रकीचं पिकाला भाव नव्हता, जास्त करून काही 2000 पर्यंत गेले. पण शेतकऱ्यांचा झालेला एवढा खर्च म्हणजे 2 ते 2.5 लाखापर्यंत एकरी खर्च झालेला आहे, ते सुद्धा निघणं खूप अवघड झालेलं आहे. म्हणून म्हणतो, गेल्या वर्षी जे अद्रक पीक होतं त्याबद्दल भरपूर शेतकरी लखपती झालते, कोणी करोडपती झालतं असं दाखवलं जात होतं. म्हणजे शेतकऱ्यांना जिथं फायदा झाला का ती सगळीकडे दाखवलं जात होतं. पण मंडळी, ह्या वर्षी संपूर्ण शेतकरी म्हणता येईल, जे अद्रक उत्पादन शेतकरी आहे ते पूर्ण नुकसानीमध्ये आहे, पूर्ण लॉसेसमध्ये आहे. तर हे सुद्धा दाखवलं जायला पाहिजे, हा माझा म्हणणं आहे. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्याचा फायदा होतो त्यावेळेस तुम्ही दाखवता, म्हणजे सगळीकडे त्याच्याबद्दल चर्चा होती. पण ज्यावेळेस शेतकरी नुकसानीमध्ये असतो, शेतकऱ्यांना खूप नुकसान होतं, ते सुद्धा दाखवलं गेलं पाहिजे. तेव्हा शेतकऱ्याची हकीकत आणि शेतकऱ्याचं काय आहे ते संपूर्ण करतो. कारण लाखो शेतकऱ्यातून एखादा शेतकरी हा खूप बऱ्यापैकी पैसे कमवतो, पण संपूर्ण शेतकऱ्यांची हाल म्हणलं तर ही वेगळीच असते. जो शेतकरी आहे तोच ह्या गोष्टी समजू शकतो. पटतंय ना?